हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, आपले कोकणी युवराज मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता आम्ही चाललो रोप्यामध्ये, मिरच्या वगैरेची रोपं लावलेली आहेत, तिथल्या मिरच्या काढायला चाललोय. मी आहे, सुजित आहे, मागून आई येते. आणि आता चाललोय त्या साईडला चाललोय, दगडा मांडाकडे. आणि ऊन पण आहे, पाऊस पण वाटतंय सारखा. मित्रांनो, ऊन बघा इथे लागतं आणि आम्ही उन्हातनंच चाललोय. दुपार पण नाही झाले, 11 वाजता आले तसे. आणि ऊन बघा काय लागतंय तो. त्यात पाऊस पण लागतोय. काल परवा दिवशी लागला पाऊस. काही भातं पण होती म्हणजे कापड वगैरे ठेवली, ती भिजली वगैरे सर्व, शेतीचे नुकसान झाले. आणि आज सकाळपासून पण पावसाचं वातावरण होतं, पण आता ऊन पडायला लागलंय. मित्रांनो, गवत बघा किती झालंय.
आणि असं गवत पडलंय आमच्याकडं.
तर सुजित आपल्याला काही दोन शब्द बोलतोय. सुजित, बोल काहीतरी दोन शब्द.
मित्रांनो, या भात कापाय आमच्याकडं. आणि आता पाऊस पडतोय, भात कापायचा आहे अजून आमचा. आम्ही आता रोप्यात आले हो, नंतर गेले रोप्यातून की भात कापाय बसणार. भात कापून झाला की नाही या, मग शिकवतो कसा बांधायचा बिंधायचा तो, डोक्यावर घ्यायचा, कशा पेंडक्या बांधायच्या, कसा कापायचा, या नंतर दाखवतो पुढच्या व्हिडिओत. Bye bye. बाप हो, गवन बघ.
माणसं येतात मागून अजून.
आमची मागं दोन माणसं, तीन माणसं आहेत. आम्ही दोन पुढे पुढे चालतो.
आम्ही वाट काढे. आम्ही वाट काढे दोघं.
हा, आमचा युवराज गावात उलटा पालटा करीत नव्हता. आणि आमचा रोपा आलाय. इथं बाकडा पण आहे, तर बसू शकताय, बघू शकताय. या दाखवतो मजबूत आहे काय.
तुमच्या इकडे बाकडा झाली, त्याला 1 वर्ष झाला, अजून आहे, टिकलाय चांगला.
हाय, हाय, मजबूत आहे. आणि आता पुढे रोपे आहेत आमचे. या कुठलं पण. आणि मित्रांनो, आता युवराज आमचा रोप्याची कवाडी उघडतोय.
तर आता इकडे रोप आहेत आपले, इकडे शेंगा लागल्या बघा.
शेंगा शेंगा काय दाखवत आहे? काढ खोल.
काढ काढ काढ, त्याला काढतात.
तुला तू झालास. मित्रांनो, हे कर्दीचं काट काढलं. अडकलं अडकलं. असं काट काढायचं, इथं अशी वाट बनवायची, अशी कवाडी उघडायची. असं बनायचं मध्ये, नंतर पुढे व्हिडिओ बनायची.
इकडे आपले रोप आहेत आणि मिरच्या वगैरे पिकल्यात, त्यात आपल्याला काढायच्या आहेत.
भाई पिकले बघ किती ऊन लागायचं. कच्च्या म्हणजे युवराज इथे ये. असं सरळ लाव तिकडे.
तर नाही बघ, एवढी भेटलीत मिरच्या ह्यात एवढ्यातच.
आम्ही इकडनं वाट केली हो. गुरांची वाट होती त्या वाट आलो आम्ही.
मित्रांनो, पाऊस बघा उठला, इकडं पण लागाय नको. आणि आता आम्ही चाललोय घरी, मिरच्या वगैरे काढून झाल्यात. तर पाऊस बघा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.